या, तुम्हाला खेळ समजला? तुम्ही जिंकले तर तुम्हाला पैठणी साडी. ओके, करायची सुरुवात. शूटवाले रेडी आहे सगळे? थोडं पलीकडे सारखा. घरी गेले गेले नवऱ्याला सांगा, वहिनी हात धुवू नका बरं का 4-5 दिवस आता. श्रुती मराठीला हात मिळवून आले तुम्ही, है ना? हे बघा, हे तळ्यात आहे, ओके, हे मळ्यात आहे. करू सुरुवात. मळ्यात. हॅलो, तसं नाहीये.
साडीमध्ये एवढं नाही आता म्हणजे.
मग हे बघा ना, थोडं थोडं प्रयत्न करा ना. ओके, तळ्यात, बरोबर. ओके, मळ्यात, बरोबर, तळ्यात. पण एक गोष्ट आहे, मी डबल मला तिकडे होल्ड करायचं, बरोबर? तळ्यात. ए हुशार आहेत की तुम्ही, पाहिलंय त्यांना जजमेंट आले बरं का. हा, रेडी? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात. आई भवानी. बरं, एक चान्स चला सेलिब्रिटी म्हणून. हा, मळ्यात, बरोबर, मळ्यात. हा, रेडी? तळ्यात, मळ्यात, तळ्यात.
कळतच नाही तळात बोलताय का मळात बोलताय.
हे बघा ना, अख्ख्या गावाला कळलं.
मला नाही कळलं.
बरं, पुन्हा एकदा. मी मारले की मारलं तरी पण चालतं काय वाटलंच त्यांना घेऊ. वहिनी इकडे या, हिरोईनच्या बाजूला उभा करतो, इकडे या. येस, लाईफ बना दूंगा. या इकडं या. मी काय भांडे घासायला जाऊ?
मी आउट झाले तर मी होणार बाहेर नाही जाणार हं.
जी शिप्यांत उचलायला तुम्हाला. हो, सर काय करेल, लगेच येऊन उभारले. हे सगळे फॉलोअर आहेत हो, युट्यूबला इंस्टाला पाहणारे. हा, रेडी? मळ्यात, तळ्यात, बरोबर, तळ्यात गेल्या हो. हा, रेडी? मळ्यात, मळ्यात. या सगळ्याच वहिनी जिंकल्या. या सगळ्यांना भेटवस्तू देऊया.